कुटुंबातील नात्यांची भावना आणि संघर्षाची गोष्ट असलेलं हे उत्कृष्ट नाटक म्हणजेच दॅट्स the spirit. Doctor Naresh Naik यांनी लिहिलेलं आणि राजन ताम्हाणे यांनी दिग्दर्शन केलेले हे नाटक एका मुलाच्या आणि त्याच्या आईच्या भावनिक प्रवासाची कथा मांडतं. मुलगा असुरक्षिततेसाठी झगडत असतो, तर आई आपलं आयुष्य नव्याने उभं करण्याचा प्रयत्न करत असते. त्यांच्यातील ताण, गैरसमज आणि संवादाचा अभाव आणि हे नंतर एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न, हे सगळं हे नाटक खूप मोकळेपणाने आणि संवेदनशीलतेने मांडतं. अहो, गिरगावमधील मराठी साहित्य संघ मंदिरात या नाटकाला प्रेक्षकाकडून खूप प्रेम मिळालं आहे आणि आता हे नाटक दादरच्या श्री शिवाजी मंदिरात पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. आणि अशा ह्या छान नाटकासाठी आपण यावं हे नक्कीच आम्हाला वाटतं. पण ह्या अशा सुंदर अशा आणि उत्कृष्ट नाटकामध्ये आदिती देशपांडे, राजन ताम्हाणे, अपर्णा चोथे, वरदा देवधर, प्रसाद बेर्डे, अनिकेत गाडे आणि संग्राम समेळ यांनी अभिनीत केलेलं आहे.
झाली आहे, फार नाजूक झाली आहे, त्यातला ठहराव नाहीसा झालाय. तो ठहराव परत आणण्यासाठीचा आमचा हा प्रयत्न आहे की काही गोष्टींचे निर्णय आपण घेऊन बसतो, पण त्याच्या पुढे काय होईल त्याचा विचार आपण करत नाही. तर मला वाटतं तुम्हाला जर नाटक आवडलं असेल तर प्लीज लोकांना सांगा. आमचा पुढचा प्रयोग शिवाजी मंदिरला आहे दुपारचा दोन वाजता दादरला. तर प्लीज तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम असंच कायम राहू दे आणि रोज छोट्या छोट्या गोष्टीतनं आनंद शोधण्याचं तुमचं स्पिरिट कायम राहू दे. कलाकारांची पटकन ओळख करून देतो. आमची छोटी कांचन वरदा देवधर, माझी आई सुशीला देशपांडे म्हणजेच अदिती देशपांडे, अण्णा राजन ताम्हाणे, श्रीधर प्रसाद बेर्डे, क्षमा अपर्णा चोथे आणि आमचा बहादूर अनिकेत गाडे.
आणि विनय संग्राम समेळ आणि आमच्या नाटकाचे दिग्दर्शक राजन ताम्हाणे. खूप खूप आभार तुमचे. Thank you.
अतिशय सुरेख नाटक.